नमस्कार, माझं नाव वैशाली, मी moolchand_mill मधून बोलते आणि moolchand_mill मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण नऊवारी कलेक्शन मध्ये बसलेले आहे. आपल्याकडे 2000 पासून साडी स्टिच करून मिळणार. 2000च्या साडीच्या पुढे स्टिचिंग फ्री आहे आणि ऑफरमध्ये कमीत कमी आपल्याला ऑफरमध्ये साड्या आपल्या moolchand_mill मध्ये मिळून जातील. ही सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला येणार नऊवारी आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. पदर येतो भरलेला छान आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज पण मिळणार याचं आणि एकदम सॉफ्ट आहे, वापरायला वगैरे एकदम छान आहे.
मोठ्याने बोलले तर चालेल.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येणार ब्लाऊज पीस, ब्लाऊजचा कलर वेगळा येतो, काठ वेगळे येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे छान आणि स्टिचिंग फ्री आहे. तुम्हाला आपल्याकडे डेमो असतो, त्या डेमोमध्ये 8 ते 9 प्रकार असतात. त्या 9 प्रकारामध्ये तुम्हाला ही साडी 1 रुपया स्टिचिंग असते. ही पण सॉफ्ट सिल्क मध्ये सेमिलर मध्ये येणार. हिला कॉन्ट्रास्ट मध्ये नसते, ही सेमिलर असते. याचा काठ आणि पदर वगैरे एकाच रंगामध्ये येणार आणि ब्लाऊज पण तिचा रनिंग मध्येच येतो. आणि ही पण एकदम सॉफ्ट आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि हिच्यावर पण स्टिचिंग फ्री येणार. एकदम सॉफ्ट आहे, कॅरी करायला वगैरे एकदम बिलकुल छान आहे ही साडी. आणि हे पण तुम्हाला 1 रुपया शिलाईमध्ये शिवून मिळणार. ही पैठणी येणार, सेमिलर पैठणी म्हणतात याला. ही सेमिलर मध्ये रनिंग ब्लाऊज येणार हिचा आणि पदर एकदम छान आहे, भरलेला पदर आहे. याचा पण ब्लाऊज रनिंग ब्लाऊज येणार. हा येतो ब्लाऊज पीस आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे, पूर्ण भरलेली आहे, पूर्ण बुट्टी आहे हिला. ही मिळणार,
जमायचं सगळं काढू नका रे, त्यांना पण प्रॉब्लेम होईल.
एकदम सॉफ्ट आहे, कापड वगैरे एकदम सॉफ्ट आहे
ताई आलेच ना, आणलं का तुम्ही ते डबल डीचे साड्या आणल्या का?
आणि हिला पण स्टिचिंग फ्री आहे.
ठीक.
ही गडवाल पैठणी आहे ताई, सॉरी, ही गडवाल पैठणी आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येतो हिचा ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्ट मध्ये येतो, पदर कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. याच्यामध्ये 8 ते 10 कलर तुम्हाला मिळून जातील. पूर्ण भरलेला पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
आणि ही जी काठ आहे याला गडवाल काठ म्हणतात. ही गडवाल पैठणी म्हणून प्रसिद्ध आहे. ही पण 1 रुपया स्टिचिंग आहे हिचा आणि पूर्ण भरलेली आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे हिची आणि कापड एकदम सॉफ्ट आहे. मध्ये साड्या असतात. ही कांजीवरम पैठणी आहे, पूर्ण सॉफ्ट आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस येतो. हा पदर आहे, पूर्ण भरलेला पदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज येणार याचा. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 8-9 कलर मिळून जातील. आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, भरलेली आहे, छान एकदम सॉफ्ट आहे. कलेक्शन खूप छान आहे. आणि कसं 1 रुपया शिलाईमध्ये आपल्याकडे शिवून मिळू शकते. ही पूर्ण भरलेली साडी खूप छान आहे. 8-9 कलर मिळून जातील तुम्हाला यामध्ये पण. काठ खूप छान आहे. ही येणार सॉफ्ट मध्ये पैठणी तुम्हाला, सॉफ्ट सिल्क म्हणतात तिला. आणि हिचा मीनाकारी पदर येतो, छान मीनाकारी बुट्टीमध्ये पदर येतो, पूर्ण भरलेला पदर आहे. याला 2 ब्लाउज पीस आहे. एक ब्लाउज याला प्लेन मध्ये येणार, याचा एक ब्लाउज प्लेन मध्ये येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे ही पण. आणि आरीवर्कचा ब्लाउज येणार हिला. 1 रुपया शिलाईमध्ये एकदम सुंदर कलेक्शन आहे मॅडम हे आणि सॉफ्ट आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला आपल्याकडे 7 ते 8 कलर उपलब्ध आहेत. 1 रुपया स्टिचिंग मध्ये ही सुंदर अशी शिवून मिळणार तुम्हाला ऑफर मध्ये.
One start.
Regular थोड़ा त्रास
चेतन भाई से बात करो। मैं चेतन ने फोन किया, चेतन फोन उठाया नहीं।
हाँ हाँ।
और अभी मैंने चेतन भाई को बोला और यहाँ पे जो विजय भाई बोल के मैं मैनेजर, इसको भी मैंने बताया। उन्होंने बोला कि मैं हाँ, और मैंने उसको भी बोला कि दाखो तो फिर हमने भी घंटा बाद में चेतन भाई से बात करो।
बस्तर आहे,
2 1 start.